टीमचा कॅप्टन रोहित शर्माचा समावेश असलेल्या मुंबई क्रिकेट टीमचा जम्मू काश्मीरने पराभव केला आहे. बीसीसीआयच्या नव्या नियमांमुळे रोहित शर्माला तब्बल दहा वर्षांनी Ranji Trophy मॅच खेळायला त्याचा समावेशाचा फायदा मुंबईला झाला नाही. जम्मू काश्मीरनं मुंबईचा पाच विकेटसह पराभव केला. चार दिवसांचा हा सामना त्यांची त्यांनी तिसऱ्या दिवशी जिंकला, हे विशेष. पाहूयात कसं जिंकले जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरनं पहिल्या इनिंगमध्ये शहाऐंशी रनची आघाडी घेतली होती. त्यानंतर मुंबईने दुसऱ्या इनिंगमध्ये शार्दूल ठाकूरच्या झुंजार सेंचुरीमुळे दोनशे नऊ नव्वदपर्यंत मजल मारली. शार्दूलनं सर्वाधिक एकशे एकोणीस रन केले, तर तनुष कोटियनने बासष्ट रन काढून त्यांना उत्तम साथ दिली. शार्दूल आणि तनुषचा अपवाद वगळता मुंबईचं अन्य फलंदाजांची निशाणी निशाणा गेली. मुंबईच्या टीममध्ये रोहित शर्मा, यशस्वी यशस्वी जयस्वाल, अजिंक्य रहाणे, श्रेयस अय्यर, शिवम दुबे या दिग्गज क्रिकेट बॅटर्सचा समावेश होता. यामुळे कुठ एकालाही मोठा स्कोअर करण्यात अपयश आलं. त्यामुळे स मुंबईला दुसऱ्या रनिंगमध्ये तीनशे रनांचा टप्पा ओलांडण्यात अपयश आलं. जम्मू काश्मीरला विजयासाठी दोनशे पाच रनांचे टार्गेट होतं. त्यांनी ते दोनशे टार्गेट पाच विकेटच्या मोबदल्यात पूर्ण केलं. मुंबईकडून शमी मुलांनीच चार विकेट घेतल्या, पण आता त्यांना अन्य बॉलरची साथ मिळाली नाही. त्यामुळे जम्मू काश्मीरला हा ऐतिहासिक विजय मिळवता आला.